Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सद्गुरू यशवंत बाबा मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त सिद्धेश्वर कुरोली इथं भाविकांची मोठी गर्दी. बाबांच्या माळावर भर पावसातही यात्रेचं स्वरूप. सोनियाताई गोरेंनी घेतलं दर्शन. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या सद्गुरू परमहंस यशवंत बाबा महाराज यांचा पुण्यतिथी उत्सव दिनांक 7 जुलै ते 13 जुलै अखेर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये दिनांक 12 जुलै रोजी महारिंगण तर 13 जुलै रोजी रथोत्सव संपन्न झाला. त्यानंतर रविवारी 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त आश्रम ट्रस्टच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये सकाळी श्रींचा अभिषेक व आरती, त्यानंतर गुरुमहात्म्य विषयावर हरिभक्त परायण गजानन बुवा कुरोलीकर यांचं नारदीय कीर्तन, दुपारी गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रम, त्यानंतर दुपारी 12:30 वाजता पुष्पवृष्टी कार्यक्रम, जयराज कलसी पुणे यांचं सुश्राव्य गायन, हरिभक्तपरायण गणेश महाराज डांगे यांचं कीर्तन, सायंकाळी यशवंत बाबा महिला भजनी मंडळ यांचं भजन आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. दिवसभर भाविकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आले. संपूर्ण दिवसभर सद्गुरू यशवंत बाबांचा आशीर्वाद व दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या भर पावसातही लांब रांगा लागल्या होत्या. आमदार जयकुमार गोरेंच्या सुविद्य पत्नी सोनियाताई गोरेंनी सद्गुरू यशवंत बाबा समाधीस्थळी भेट देऊन दर्शन घेतलं. सर्व भाविकांना चहा व महाप्रसाद वाटप करण्यात आलाय. श्री गजानन कुंभार, नंदकुमार गोडसे, कुमार शेटे, राजू देशमुख, बापू शेटे, सुदाम सुतार, जनार्दन मोरे, विनायक खाडे, ए. के. माने आदी नियोजन कमिटी सदस्यांनी कार्यक्रमाचं नियोजन केले. सद्गुरू यशवंत बाबा महाराज हे सर्वांचं श्रद्धास्थान असून आश्रम समाधीस्थळी बांधकाम व इतर सोयी सुविधा देण्यासाठी भाविकांनी सढळ हाताने सहकार्य करण्याचं आवाहन गजानन बुवा यांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना केलं. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांच्या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्तानं जमलेल्या सर्व भाविकांचं मी सहर्ष स्वागत करीत आहे. ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांचा उत्सव खऱ्या अर्थानं द्वितीयेला सुरू होतो आणि श्री महाराजांनी देह ठेवला त्या षष्ठी दिवशी समाप्त होऊन दुसऱ्या दिवशी रथोत्सव सोहळा आपण साजरा करीत असतो. या 7 दिवसामध्ये आणि गुरुपौर्णिमा या उत्सवामध्ये अखंड चहा प्रसाद आणि अखंड महाप्रसाद दिला जातो. श्री महाराजांच्या वरती नितांत श्रद्धा असणारा भक्त आज कुठेही असला तरी गुरु ऋणातून उतराई होण्याच्या दृष्टीनं त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी यशवंत हो जयवंत आश्रममध्ये मंदिरामध्ये येतो आणि नतमस्तक होतो. श्री महाराजांचं मंदिर चाललेलं आहे, त्या मंदिरासाठी यथाशक्ती तो दान देत असतो. श्री महाराजांचे प्रेम तो प्राप्त करून घेतो. महाराज सर्वांच्या वरती प्रेम करतात आणि या प्रेमाचं प्रतीक म्हणजे आजची ही गर्दी आहे. श्री महाराज इथे येणाऱ्या प्रत्येकाला आनंद देत असतात, म्हणून आज सर्वजण इथे येत असतात. तुम्ही केव्हाही या, तुम्हाला निश्चितपणे मला आनंद द्यावा लागतो. हे बाबांचं वाक्य सर्व काही सांगून जातं आणि आनंद घेऊन ते घरी जातात. आपल्या जीवनामध्ये पैसा मिळेल पण आनंद कोणत्या बाजारपेठेत मिळणार आहे? ती बाजारपेठ म्हणजे सद्गुरू यशवंत बाबांनी खोललेली बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये नित्य आनंद आपल्याला प्राप्त होईल. आत्मज्ञानाची ही पेठ आहे, ते आत्मज्ञान देणारे आहे, तेही आपल्याला प्राप्त होईल आणि आपलं अंतिम कल्याण होईल, यात संशय नाही. यशवंत हो, जयवंत हो. धन्यवाद.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.